नमस्कार, Vedhnews मध्ये मी आपलं स्वागत करतो. आज ज्यांची नव्यानेच महानगर प्रमुख, शिवसेनेच्या महानगर प्रमुखपदी ज्यांची नियुक्ती झालेली आहे असे सुधाकर भाऊ बडगुजर यांना आपण वेधच्या स्टुडिओत बोलवले. मी प्रथमतः आपलं स्वागत करतो भाऊ.
नमस्कार.
नमस्कार. वेध परिवाराच्या वतीने त्यांना भावी वाटचालीस आपण निश्चितपणे शुभेच्छा देऊयातच, कारण सध्या राज्यात ज्या काही घडामोडी चालू आहे, राज्यात जी काही विकासाची घौडदौड चालू आहे, त्या विकासाची घौडदौड आता Nashik मध्ये देखील काही दिवसांनी सुरू होणार आहे. मला काय म्हणायचंय ते तुमच्या लक्षात येत आहे, कारण यांनी भाऊंनी सूत्र हाती घेतल्यापासून शिवसेनेचं एकदम म्हणजे कात टाकल्यासारखं काम अतिशय वेगाने सुरू आहे. मग शिवसेनेचं कार्यालयात जर तुम्ही चक्कर मारून आलात तर नूतनीकरण सुरू आहे. सर्व केबिन्सची आता जे काही यापूर्वीची जी काही मरगळ असेल, भाऊ मी कदाचित शब्द चुकीचा वापरत असेल, पण जी काही मरगळ आहे ती झटकण्याचं काम तुमच्या माध्यमातून सर्व शिवसैनिक कामाला लागलेले आहेत. तर काय सांगाल, सुरुवातीला म्हणजे शिवसेनेच्या कार्यालयापासूनच त्याचं नूतनीकरण जे काही सुरू केलंय तिथूनच तुमची सुरुवात कार्याची दिसते, काय सांगाल?
निश्चितपणाने शिवसैनिक हा चळवळीचा कार्यकर्ता असतो आणि त्याला असे अपेक्षित बदल झालेत तर त्याच्यामध्ये नवचैतन्य निर्माण होतं.
बरोबर.
तो संचार Nashik शहरामध्ये बघायला मिळतोय. म्हणजे गेल्या 15 दिवसापासून आपण बघत आहात की बैठका असतील किंवा विभाग प्रमुख असतील, उपविभाग प्रमुख असतील, अंगीकृत संघटना असतील, नगरसेवकांच्या बैठका असतील, अशा अनेक बैठका त्या ठिकाणी शिवसेना कार्यालयात घेतल्या गेल्या आणि त्यांच्यामध्ये एक उत्साह जो मी बघितला तो याआधी कधी नव्हता, अप्रतिम उत्साह बघायला मिळाला. त्यामुळे मला असं वाटतं पुढच्या काळामध्ये हा शिवसैनिक हा चळवळीचा कार्यकर्ता असतो आणि त्याच्यामध्ये जर बाळासाहेबांच्या मुशीत तयार झालेला शिवसैनिक जर आहे असला तर त्याला गती घ्यायला वेळ लागत नाही आणि तो लोकांपर्यंत, मतदारांपर्यंत पोहोचतो. आणि एक महापालिकेच्या निवडणुकीच्या दृष्टीने जे प्लॅनिंग करतो आम्ही, तर निश्चितपणाने पुढील काळामध्ये हा उत्साह कायम ठेवून महापालिकेवर भगवा फडकल्याशिवाय राहणार नाही.
त्यांनीच सांगितलं की महापालिकेवर भगवा फडकविल्याशिवाय राहणार नाही, कारण मी सुरुवातीलाच म्हटलंय की ही जी काही पुढची विकासाची घोडदौड आहे या प्रश्नाचं उत्तर आपल्याला मिळालं असेल. भाऊ मला सांगा की एकंदरीत आपल्या ज्या काही शिवसेनेला अंगीकृत ज्या काही संघटना आहे, मग माथाडी असेल, युवा सेना असेल, महिला आघाडी असेल, यांची बांधणी करण्याचं काम कशा पद्धतीने आता तुमच्या माध्यमातून सुरू?
नाही, निश्चितपणाने Nashik महापालिका क्षेत्रामध्ये 122 वार्ड आहेत, 122 नगरसेवक आहेत. जरी प्रभाग 31 असले तरी त्यांची सदस्य संख्या 122 आहे. त्यानुसार शाखा वाढ तिथं शाखा आणि शाखा तिथं बूथ अशी संकल्पना आमच्या मनामध्ये आहे. आणि 1 बूथ 10 यूथ आणि जर 40 बूथ असले तर त्यामध्ये निश्चितपणाने एक 40 युवकांची फळी अशी निर्माण करायची की युवा सेना असेल, विद्यार्थी सेना असेल, महिला आघाडी असेल, शिवसेना असेल, कामगार सेना असेल.
कामगार सेना.
पण अंगीकृत संघटना तर मदत करतातच, परंतु इफेक्टिव्ह मदत ही झाली पाहिजे.
हा.
कामगार सेना जर म्हटलं तर कामगार सेनेमध्ये कुठल्या कंपनीमध्ये किती वर्कर आहेत, किती ऑफिसर आहेत, त्यांचं बायफर्गेशन होणं किंवा त्यांचं मतदानामध्ये रूपांतर होणं, कुठल्या एरियामध्ये किती लोक राहतात, मग ते प्रभाग रचना करताना किंवा प्रभागामध्ये काम करत असताना त्यांचं डिवायडेशन झालं तर त्यांच्यावरती संघटनात्मक काय जबाबदारी देता येईल आपल्याला, या सगळ्या बारीक सूक्ष्म प्लॅनिंग त्या पुढील काळामध्ये करावं लागणार आहे. आणि जे मतदान केंद्रापर्यंत बूथपासून तर मतदान केंद्रापर्यंत, मतदान केंद्रामध्ये जाऊन मतदान जोपर्यंत होत नाही तोपर्यंतची यंत्रणा अतिशय सूक्ष्मपणे राबवणं पुढील काळामध्ये आवश्यक आहे.
निश्चितपणे सूक्ष्म प्लॅनिंग, सूक्ष्म नियोजन सुरू आहे. पण मला काही वर्षापूर्वीचे शिवसेनेचे दिवस आठवतात. मग राजाभाऊ गोडसे खासदार असतील किंवा विनायक पांडे जिल्हाध्यक्ष होते, त्या काळातली शिवसेना म्हणजे ती जहाल शिवसेना होती. म्हणजे शिवसैनिक म्हटल्यानंतर एखादी व्यक्ती समोरच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन तिचा बदलून जायचा की हा सामान्य शिवसैनिक म्हणजे याच्या अंगात भयंकर ताकद आहे. तशी शिवसेना आता कुठे दिसत नाही असं सामान्य जनतेचं म्हणणं आहे. मी नाही म्हणत, सामान्य जनता असं म्हणते.
नाही, बाळासाहेबांनी सामान्य लोक असामान्य केले ना. म्हणजे आज विनायक पांडेंचं उदाहरण घ्या, वसंत गीतेंचं उदाहरण घ्या, ॲटलिस्ट भुजबळ साहेबांचं उदाहरण घ्या.
बरोबर.
आज ही लोक सामान्य होती ना. कोणी पंचर काढायचं, कोणी रिक्षा चालवायचं, कोणी सगळे भाजी विक्रेते होते.
साहेब भाजी विक्रेते होते.
मग यांच्यामध्ये गट्स होते ना.
बरोबर.
ह्या मुशीमध्ये जर सोनं चकाकतं ना तेव्हा सोन्याला कस लागतो आणि त्याला किती वेळा तापवला आणि किती वेळा घडवला त्याची चकाकी जाते का?
हा. बरोबर. नाही,
चकाकी असतेच त्याला. हे बाळासाहेबांच्या मुशीमध्ये जो
म्हणजे परिसा स्पर्श झाला की बरोबर.
बाळासाहेबांच्या मुशीमध्ये जे सोनं तयार झालेलं आहे तुमचं शिवसैनिकामध्ये, ते चैतन्य कोणी काढू शकत
हो. म्हणजे बाळासाहेबांमध्ये जी काही मशागत करण्याची पद्धत होती, कार्यकर्ता घडविण्याची पद्धत होती, आज ते कार्यकर्ते मोठमोठे नेते झालेत.
नेते झालेत. म्हणजे अनेक लोक घडवलेत ना त्यांनी, सामान्य माणसं असामान्य केली आणि ते जनतेसाठी का जनतेचे काम करण्यासाठी आज अविरतपणे काम करतायत.
बरोबर बरोबर. केले.
ते त्यांचं नावही कमवलं, बाळासाहेबांचं नावही मोठं झालं, त्यांचंही नाव मोठं झालं.
हां
त्यांच्या मागं बाळासाहेबांची शक्ती होती म्हणून ह्या पदापर्यंत पोहोचू शकले.
हां
आणि शिवसेना ही चार अक्षर होतं म्हणून त्यांचं संरक्षण झालं आणि आज ते नावारूपाला जी मंडळी आहेत त्यांना शिवसेना विसरता कामा नये.
हां हां. कामा नये. निश्चितपणे शिवसेना या एका चार अक्षरी शब्दावरच आपला बायोडाटा हा पूर्वीचे शिवसैनिक मानत होते आणि यापुढेही तसे दिवस निश्चितपणे आल्याशिवाय राहणार नाही, हेच या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न भाऊंचा आहे. भाऊ, मला पुढचा प्रश्न असा विचारावासा वाटतो की आपल्याकडे 35+2 आपलं संख्याबळ हे 122 सदस्यांपैकी 35+2 आहे, तर ते वाढविण्यासाठी तुम्ही सांगितलं 1 बूथ 10 युथ, आणखी काय काय तुमची रणनीती असेल हे सांगाल का?
नाही, आमचं आता मेन म्हणजे प्रगती 35 लोकांचं जरी आमचं टीम असली तरी त्यामध्ये काही प्रभागामध्ये आम्हाला म्हणजे विकास कामं कशा पद्धतीने केलेली आहेत ही आदरणीय उद्धव साहेबांनी ती सगळी माहिती मागवलेली आहे की कुठल्या नगरसेवकांनी काय काम केलं, कुठल्या नगरसेवकांनी किती स्पीडने काम केलं किंवा कुठल्या नगरसेवकांनी नागरिकांसाठी काय सेवा पुरवलेली आहे.
बर बरं.
त्याचा एक अभ्यास, त्यांचा एक लेख, म्हणजे त्यांचा एक विकास पुस्तक, काय म्हणतात त्याला, प्रगती पुस्तक अहवाल तो पक्षासमोर मांडला जाईल.
हां.
आणि त्यानुसार 35 लोकांमध्ये आमचे किती सक्षम उमेदवार आहेत आणि किती लोकांना रिपीट केलं पाहिजे, किती लोकांना म्हणजे त्यामध्ये हे केलं पाहिजे, त्या बाबतीत निश्चितपणाने पार्टी लेवलला उद्धवजी अभ्यास करतायत की त्यांची मुंबईसारखी शिवसेना मुंबईच्या धर्तीवर या ठिकाणी Nashik मध्ये शिवसेना झाली पाहिजे, त्यांचा तो मानस आहे.
बरं. हां. बरं.
त्यानुसार त्यांनी सांगितलं की आपल्याला समाजसेवा जे करतील, 80% समाजकारण, 20% राजकारण आणि जे जनतेपर्यंत जनतेचे प्रश्न सोडवतील अशा व्यक्तींची चांगली बांधिलकी करा आणि अशीच टीम तयार करा की जेणेकरून नगरसेवकांमध्ये पण तसा संचार निर्माण झाला पाहिजे. आता कालची बैठक घेतली, त्यामध्ये नगरसेवकांनी काही समस्या पण मांडल्या, परंतु बहुतांश जे आमचे 35 नगरसेवक जे आहेत ते कामाचा आलेख चांगला आहे, विकास चांगला आहे, प्रगती चांगली आहे त्यांची, तर आमचे ते 35 चे 35 रिपीट होतील अशी निश्चितपणाने अपेक्षा आहे.
अरे वा.
त्यामध्ये एखादा गळाला तर गळू शकतो, पण आजचा आलेखाप्रमाणे तर तसं दिसत नाही.
बरं.
परंतु ज्या BJPचे सदस्य ज्या ठिकाणी आहेत त्या ठिकाणी आम्ही पराभूत उमेदवारांना बोललं, त्यामध्ये किती लोक क्वालिटीमध्ये आहे, किती लोक म्हणजे 100 मतांनी पडले, कोणी 50 मतांनी पडले, कोणी 200 मतांनी पडले, कोणी 300 मतांनी पडले, अशा नगरसेवकांची संख्या जी होती, ती पराभूत उमेदवारांची संख्या ती जवळजवळ 30 ते 35 आहे.
बर बर बर.
तर त्यांना कशी ताकद द्यायची,
म्हणजे संख्या कशी वाढवायची हा तुमचा.
हां, त्यांना जे पराभूत उमेदवारांना ज्या ठिकाणी प्लॅनिंग चुकलं असेल, ज्या ठिकाणी आर्थिक गणित चुकले असतील, नियोजन चुकलं असेल, मतदारांपर्यंत पोहोचले नसतील, कुठल्या एरियातनं किती मतं पडले, कुठल्या एरियातनं त्याला सेटबॅक बसला, कुठल्या एरियामध्ये आपलं काम कमी पडलं, कुठल्या एरियामध्ये त्याला मतदान जास्त करायला पाहिजे होतं तिथे कमी पडलं, विरोधक कोण, विरोधकाची मुवमेंट काय आहे, विरोधकांच्या हालचालीवर लक्ष ठेवणं, ह्या दृष्टीने त्या दिवशी मिटिंग घेतली गेली आणि त्यांना ज्या काही टिप्स दिल्या गेल्या त्या टिप्सवरती त्यांचा अभ्यास चालू आहे.
निश्चितपणे हे सांगत असताना मला तर एक पुढे येत्या काही महिन्यांमध्ये जे काही निवडणुकीचं चित्र डोळ्यासमोर उभं राहिलं आणि नवीन जे काही हौशे नवशे उमेदवार असतात त्यांना सुद्धा हे एक ट्रेनिंग सेंटरच सुधाभाऊंच्या माध्यमातून उपलब्ध होईल असं <laughs> या निमित्ताने सांगावंसं वाटतं. भाऊ, मला पुढचा प्रश्न असा विचारावासा वाटतो की जसं 80% समाजकारण आणि 20% राजकारण हा शिवसेनेचा पहिल्यापासून म्हणजे स्थापनेपासून बाळासाहेबांचा फॉर्म्युला आहे, तर त्या अनुषंगाने आपण राजकीय गणित तर आखतातच आहात, पण त्याही पुढे जाऊन नवीन वर्षाचा 80% समाजकारण यासाठी काही संकल्प केलाय का?
आणि निश्चितपणाने नागरिकांचे प्रश्न सोडायचे, चळवळ उभी करायची, आंदोलनं करायची आणि संघटना बरोबर घेऊन, अंगीकृत संघटना बरोबर घेऊन एक Nashik च्या विकासामध्ये जे जे लागेल ते महत्त्वपूर्ण भूमिका बजवायची.
खऱ्या अर्थाने शिवसेनेचे जे काही कार्य आहे ते आत्ताच्या या प्रश्नाच्या उत्तरातून तुम्हाला समजलं असेल, कारण बाळासाहेबांची भूमिका पण हीच होती की आपल्यावर जर अन्याय होत असेल तर आपण आंदोलन केलं पाहिजे आणि सामाजिक कामासाठी शिवसेनेचे द्वार 24 तास मुंबईच्या शिवसेनेच्या प्रत्येक शाखेचा शाखा प्रमुख हा नगरसेवक काय आमदार काय त्याहीपेक्षा मोठा आहे आजही आणि तेव्हाही होता. तसंच कार्य या Nashik नगरीमध्ये सुधाभाऊंच्या माध्यमातून अभिप्रेत आहे आणि ते कार्य त्यांनी आपलं सर्व पदभार स्वीकारल्यानंतर, महानगर प्रमुख पदाचा पदभार स्वीकारल्यानंतर ते जोमाने कामाला लागले. त्यांच्या रूपाने नवनवीन जे काही शिवसैनिक आहे ते तर कामाला लागलेच, पण जुने मग बाळासाहेब कोकणे असतील, आमचे नितीनदादा जाधव असतील, अनेक नावं घेता येतील. आता माझ्या डोळ्यासमोर दोनच नावं त्याच्यामुळे, पण असे अनेक नावं घेता येऊ शकतील. सिडकोतले मटाले आहेत जे दादांबरोबर त्यांच्या सावलीप्रमाणे काम करताय. ही सर्व टीम अतिशय जोमाने कामाला लागली. भाऊ, मला पुढे असं विचार असं वाटतंय की जी काही अंतर्गत गटबाजीचा प्रत्येक पक्षामध्ये असते ती थोपविण्याचं काम कशा पद्धतीने, कारण ती उघड उघड दिसते काही ठिकाणी की भाऊ आता महानगर प्रमुख झाले म्हणून कोणी पाच पावलं मागे आले, कोणी एकदम तुमच्या बरोबर एकदम तुमच्या गाडीत बसून उत्साहाने कामाला लागले, कोणी फटाके फोडले तर कोणी रात्री गम भुलाव असंही झालंय, तर काय सांगाल?
नाही, प्रत्येक त्याला पक्षाचं एक जिवंतपणा म्हणतो मी. स्पर्धा असली पाहिजे, पण एकदा मातोश्रीचा निर्णय झाला की ते आदेश आला की स्पर्धा संपते आणि आदेश आल्यानंतर कोणी असं म्हणजे विरोधात काही कोणी काम करत नाही.
एकदा आदेश आला म्हणजे आला.
ठीक आहे, किरकोळ चालू असतात, हेवेदावे चालू असतात, पण ते भविष्यकाळामध्ये ते सुद्धा राहणार नाही, त्याची पण काळजी आम्ही घेतलेली आहे.
म्हणजे पाची बोटं सारखे नसता हे जरी भाऊंना सांगायचं असलं, पण ते पाची बोटं एकत्र केले तर निश्चितपणे ती ताकद तयार होते. यातनं हा संदेश देण्याचा प्रयत्न भाऊंनी खूप चांगला केलाय. भाऊ, आपल्याकडे इनकमिंगचे खूप मेसेजेस येत आहे आम्हाला, किंवा आम्हाला देखील विचारणं होतंय, सातपूरमधनं इन्कमिंग होणार, पंचवटीतनं इन्कमिंग होणार, असं काही आहे का की काही मोठे नेते तुम्ही आल्यानंतर?
नाही, सातपूरचे जे पदाधिकारी अनेक दिवसापासून त्यांचा प्रवेश प्रलंबित होता आणि आमचं मुंबई जाणं त्या दिवशी फायनल झालेलं होतं आणि त्यानुसार की साहेबांना विचारलं की सातपूरचे उद्योग आघाडीचे लोक आहेत आणि ते प्रवेश करायला इच्छुक आहेत, त्यांनी घेऊन या. असं काही म्हणजे ते काय झालं की कोणीतरी नगरसेवक येत आहेत बा, कोणीतरी हे करतायत, असं मीडियामध्ये जे चित्र रंगवलं गेलं, आम्हालाही खूप फोन आले आणि तो तिथेही शिवसेना भवनातही खूप मीडिया होता आणि उद्योग आघाडीचे लोक आले, 50 लोक असतील, ते 50 लोकांचा प्रवेश झाला.
हा, बर, हा, बर.
असं मला म्हणजे आताच्या काळामध्ये की कोणी नगरसेवक येईल असं मला वाटत नाही सध्या तरी.
आले तरी तुम्ही घ्याल का त्या नगरसेवकांना?
नाही, सध्या तरी आमच्याकडे कसं आहे की महापालिकेच्या निवडणुकीच्या दृष्टीने आमच्याकडे 90 जागा आमच्या A प्लसच्या आहेत,
बर
20 जागा आमच्या B प्लसच्या आहेत आणि 12 जागा आमच्या C प्लसच्या आहेत.
बर
तर आमच्या वरच्या जे 32 जागा आहेत त्या 32 जागांमध्ये आम्हाला ज्या जागा भरायच्या असतील तिथं निश्चितपणाने आम्ही प्रवेश घेऊ, काही प्रॉब्लेम नाही.
बर बर
पण आमच्या 35 नगरसेवक आहेत आणि जे पराभूत झालेले उमेदवार ज्यांना थोडी ताकद आम्हाला द्यायची आहे असे 35 लोक आहेत ते, म्हणजे 70 लोक हे क्लिअर झाले आणि 20 लोक असे की ज्यांना निवडणुकीमध्ये तिकीट नाकारलेलं आहे, पण त्यांची क्षमता निवडून येण्याची आहे, असे 20 लोकांची यादी मी बघितली तर ते 20 लोक गेल्या निवडणुकीमध्ये पण निवडून आले असते ते, परंतु पक्षाचा आदेश किंवा काही प्लॅनिंग चुकलं असेल आमचं.
बर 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 बर
आम्ही आता मनसेचे 22 लोक घेतले मागच्या वेळेस, 22 नगरसेवक घेतले, त्यातले 2च निवडून आले.
बर बर बर
मग घेताना आपण निकष कुठला लावला गेला पाहिजे? असं नाही, भरती मेगा भरती झाली तर मग आपल्या लोकांना सुद्धा न्याय देणं अवघड होतं.
बरोबर.
त्यामुळे आमच्या ज्या झालेल्या चुका आहेत मागच्या त्या पुन्हा रिपीट होऊ नये याची काळजी आम्ही घेणार आहे.
म्हणजे सातपूरच्या बाबतीत पण तुम्ही काळजी घेणार आहात निश्चितपणे. मला काय म्हणायचं आहे हे दर्शकांना समजलं असेल की गेल्या 4 ते 5 दिवसापासून इन्कमिंग जे आहे ते काही वेळ तरी होल्डवर राहील आणि नंतर बघूयात भाऊंच्या माध्यमातून मुंबई वारी करून आले तर निर्णयात काही बदल जर झाला तर होऊ शकतो. जाता जाता भाऊ मला एक सांगा की हा जो काही सर्व तुमचं स्टॅटिस्टिक इतकं पक्कं आहे, तुमचं गणित जे काही पक्षाविषयी ABC किंवा काही नगरसेवकांना म्हणजे तिकीट नाकारलंय किंवा काय, हे सर्व करत असताना आत्ताचे 2चे प्रभाग व्हावेत की 3चे व्हावेत की 4चेच राहावेत, तुमचं मत काय?
नाही, याच्यामध्ये काय झालंय की OBC आरक्षण 28% आहे,
बरोबर
17% SC आहे आणि 7% ST आहे
बरोबर
आणि महिलांना 50% आहे. आणि मग त्यामध्ये सगळ्या आरक्षणाचा जर विचार केला तर 50% महिलांना आपल्या जागा द्यावाच लागणार आहे आणि 50% पुरुष.
बरोबर, एकदम बरोबर.
जर एकचा प्रभाग झाला, जर तो महिला राखीव झाला तर पुरुषाची अडचण निर्माण झाली.
हम्म, हम्म, बरोबर.
त्यामुळे आमचं सजेशन असं आहे, एक जेंट्स एक पुरुष, एक लेडीज एक पुरुष, एक लेडीज एक जेंट्स जर असं केलं तर आरक्षणही सांभाळले जातात.
एक लेडीज एक जेंट्स. हां, जेंट्स, हो, हां, हम्म,
त्यामध्ये SC ST OBC ते पण आरक्षण सांभाळले जातात.
बरोबर
सिंगल केलं तर त्या ह्या अडचणी निर्माण होतील आणि अपक्ष गट मोठा निवडून येण्याची शक्यता आहे.
बर बरोबर
त्यामुळे ते सत्ता केंद्र हे अपक्षांकडे नको जायला,
बरोबर. म्हणून एकपेक्षा अधिक प्रभागाची संख्या असावी असं तुमचं मत आहे.
असं आहे. दोन तसं
खूप चांगला त्यांनी या निमित्ताने आपल्यापर्यंत ही माहिती पोहोचवली आणि पक्षाचे ध्येय धोरण काय आहे निवडणुकीच्या बाबतीत हे देखील सांगण्याचा प्रयत्न शिवसेनेचे महानगर प्रमुख सुधाकर भाऊ बडगुजर यांच्या माध्यमातून आपण जाणून घेतलंय. जाता जाता आणखी एक शेवटचा प्रश्न, राज्यात आघाडी आहे, केंद्रात टफ फाईट तुम्हाला सर्वांनाच द्यावी लागते, तर नक्की या निवडणुकीत आघाडी किंवा स्वतंत्र याचं काय?
नाही, आता तर प्लॅनिंग शिवसेना स्वतंत्रच करते.
बर
मग यामध्ये मी मागाशी बोललो की 90 जागा आमच्या A+च्या आहेत.
बरोबर
आता शिवसेनेची परिस्थिती अशी आहे की 35 नगरसेवक आमच्याकडे आहेत. काँग्रेस आणि राष्ट्रवादीचे प्रत्येकी 6-6 आहे. आता ह्या जागांवरती चर्चा होऊ शकत नाही. 35 आमच्या बाजूला करावं लागेल, त्यांच्या 12 जागा बाजूला करावं लागेल.
बरोबर
मग पुढचा फॉर्म्युला तर ते गणित जरा अवघड वाटतं मला जागा वाटपाचं.
बर बर बर
आणि प्रत्येक पक्षाला वाटतं की आपला पक्ष मोठा झाला पाहिजे, त्यांनाही वाटतं, सर्वांना वाटतं, शिवसेनेला वाटतं, राष्ट्रवादीला वाटतं, काँग्रेसला वाटतं.
बरोबर.
परंतु त्यांच्या जागेवरती समाधान त्या पद्धतीने होत असेल तर ठीक आहे, पुढे जायला हरकत नाही. परंतु मला असं वाटतं की अवघड आहे ते, त्यामुळे आम्ही 122ची तयारी करतो.
आणि या निमित्ताने पक्ष संघटन, पक्ष मजबूती देखील होईल. हे देखील बरोबर आहे की कार्यकर्ते जोमाने कामाला लागतील. 35च्या व्यतिरिक्त जे काही 122 पर्यंत पोहोचायचंय ती ताकद मोठी पक्षाची तयार होते. मी भाऊंना या आमच्या स्टुडिओत निमंत्रण दिलं, त्यांनी त्या निमंत्रणाचा मान ठेवून वेदच्या स्टुडिओत ते आलेत आणि प्रथमच वेदच्या कार्यालयात आल्याचं त्यांनी नमूद केलं. मी पुनश्च एकदा Vedhnews परिवाराच्या वतीने या Nashik नगरीचे शिवसेनेचे महानगर प्रमुख सुधाकर भाऊ बडगुजर, जे अभ्यासू नगरसेवक तर आहेतच, घरात देखील आमच्या ताईसाहेब म्हणजे हर्षाताई यांना निवडून आणण्याचं काम देखील भाऊंच्या माध्यमातूनच झाले. त्यांचं महिला मंडळ जे जवळजवळ 4 ते 5 हजार महिला भगिनी सदस्य आहे, स्वामी समर्थ केंद्र देखील त्या अतिशय चांगल्या पद्धतीने चालवतात. सप्तशृंगी महिला मंडळ म्हणून त्यांचं कार्यरत असलेलं सिडकोतील मोठं महिला मंडळ आहे. आम्ही देखील मागे एक कार्यक्रम जो नवरात्रीच्या काळात घेतला होता, भाऊ देखील त्या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित होते आणि खूप चांगलं कार्य ताईंचं देखील आहे. मी भाऊंना आणि ताईला या पुढील कार्यास वेध न्यूजच्या वतीने शुभेच्छा देतो आणि नवीन वर्षाच्या जाता जाता भाऊंनी शुभेच्छा देऊन आपण ही मुलाखत इथेच थांबूयात. भाऊ, नवीन वर्षाच्या शुभेच्छा.
आपल्याला वेद परिवाराला सुद्धा.